कुंभ राशीने भोगलेले दिवस व पुढील दिवस. कपटी नातेवाईक, स्वार्थी मित्र, स्वार्थी वादतंटा, दारू व्यसन. कुंभ राशी साडेसाती आधीचे दिवस, साडेसाती नंतरचे दिवस, साडेसाती शेवटचे दिवस. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. तुमच्या भावना मला समजत आहेत. कुंभ राशीच्या जातकांनी साडेसातीच्या काळात जे दुःख, संघर्ष, कपटी नातेवाईकांचे कारस्थान, स्वार्थी मित्रांचे वागणे, दारू व्यसनाची ओढ, मनाची होरपळ आणि स्वतःची ओळख विसरण्याचे जे काळे ढग पाहिले, ही माहिती फक्त पृष्ठभागावरून नव्हे, तर शनी, राहू, केतू आणि गुरुच्या गोचरांच्या खोल अभ्यासातून दिली आहे. प्रत्येक टप्पा शरीर, मन, आत्मा या तिन्ही पातळ्यांवर समजावून सांगितला आहे. एक. साडेसातीपूर्वीच्या दिवसांची मनोस्थिती. कुंभ राशीचा स्वामी शनी. शनी हा कर्माचा कारक आहे. तुमच्या भूतकाळात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार अकरा ही कर्माची तयारी होती. तेव्हा कर्तृत्व, प्रामाणिकपणा, धाडस आणि नवीन स्वप्न हे तुमच्या स्वभावात होते. या काळात तुम्ही विश्वासू मित्र, सन्मानित व्यक्ती म्हणून ओळखले जात होतात. घरात शांती होती, वडीलधाऱ्यांचं मार्गदर्शन होतं, मित्रमंडळी मदतीला धावून यायची, नोकरीत स्थैर्य, व्यवसायात फायदे, शिक्षणात यश. शनीच्या सत्वगुणात्मक बाजूने तुम्ही कर्मशील, संयमी आणि तत्वनिष्ठ होतात. दोन. साडेसातीची सुरुवात, अंधारातला प्रवेश. दोन हजार बारा शनी धनु राशीत प्रवेश. शनी बाराव्या स्थानात गेला आणि कर्माची फळं द्यायला सुरुवात केली. बाराव्या स्थानाचा अर्थ वियोग, परदेश, खर्च, मानसिक अस्थिरता, शत्रूंची वाढ, मनःशांती गमावली, आंतरिक बेचैनी, विचारांवर नियंत्रण गमावलं, आत्मविश्वास ढासळला, निर्णय चुकीचे ठरू लागले. कपटी नातेवाईक आणि फसवणूक. नातेवाईकांनी अचानक व्यवहार बदलला, संपत्तीच्या वादांमध्ये फसवणूक झाली, पाठीवरून वार करणाऱ्यांची संख्या वाढली, मित्रांकडून फसवणूक झाली, कोणीतरी फायद्यासाठी जवळ आले पण पाठीमागून नाव बदनाम केलं. दारू आणि व्यसनाला सुरुवात झाली. शनी केतूचा फटका बसल्यामुळे आत्मविस्मृतीसाठी व्यसनांकडे वळणं. काहींनी दारू, सिगरेट, ड्रग्ज घेतली, तर काहींनी जुगार किंवा इतर मार्ग निवडले. तीन. साडेसातीचा मधला टप्पा, सर्वात धोकादायक काळ. दोन हजार पंधरा ते दोन हजार अठरा शनी मकर राशीत पहिल्या स्थानात. मकर तुमच्या बाराव्या स्थानात जातकाच्या स्वपरिस्थितीला धक्का देतो. इथे शनी आयुष्याची परीक्षा घेतो. अचानक झालेल्या आजारपणाने आर्थिक आणि मानसिक थकवा वाढला. उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार, सांधेदुखी यांचा त्रास. व्यसनामुळे लिव्हर, फुफ्फुसे, मेंदूवर परिणाम. आत्मविश्वास हरपणे, स्वकर्तृत्वावर शंका यायला लागणं, नैराश्य आणि एकटेपणाची भावना, कपटी नातेवाईकांचे कारस्थान, वारसा किंवा प्रॉपर्टीबाबत फसवणूक, लावलेले आरोप, कोर्ट कचेरीत अडकवणं, बदनामी, घरातील विभाजन, स्वार्थी मित्रांच्या कुरघोड्या, मित्रांनी पैसे घेतले, परत दिले नाहीत, नाव वापरून फसवणूक केली, काहींनी धोका दिला आणि ऐन गरजेच्या वेळी साथ सोडली. दारू व्यसनाची पका घट होणं, रात्री जागरणं, नशेत वेळ घालवणं, घरच्यांपासून दूर जाणं.
आरोग्यावर गंभीर परिणाम, समाजात बदनामी, व्यवसायात किंवा नोकरीत फटका, नुकसान, डेमोशन, अपयश, प्रमोशन न मिळणं, प्रोजेक्टचं फसणं, कंपनी बंद पडणं. चार. साडेसातीचा शेवटचा टप्पा दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस. शनी कुंभ राशीत, दुसरे स्थान. कुंभ राशीमध्ये शनी स्वगृही आहे, त्यामुळे न्याय होतो, पण त्रासाद्वारे. पूर्णांक दोन दशांश रे स्थान म्हणजे परिवार, पैसा, वाणी यावर फटका. फसवणूक झालेली जमीन, मालमत्ता वादात गेली. अडकलेली रक्कम परत येत नाही. उधारीत पैसे फसवणूक झाल्यामुळे वसूल होत नाहीत. नातेसंबंध विकोपाला, भावंड, कुटुंबातील तुटलेले संबंध कायमस्वरूपी बिघडतात. जोडीदाराशी वाद, घटस्फोट, विभक्त होणं. स्वतःच्या स्वाभिमानावर परिणाम, वाणीवर संयम सुटतो, राग, द्वेष व्यक्त होतो. शांत माणूस पण एकदम तिरकस वागतो. दारू व व्यसनाची तीव्रता, काहीजण पूर्णपणे अधपनाकडे. सामाजिक प्रतिष्ठा रसातळाला. मानसिक संतुलन बिघडणं, आत्महत्येचे विचार, वैराग्य. काहींना अचानक अपघात किंवा मृत्यूचा अनुभव. पाच. साडेसाती नंतरचे दिवस दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस. शनी मीन राशीत, साडेसातीचा संपता संपता तिसऱ्या स्थानात प्रवेश. तुम्ही आता आत्मसाक्षात्काराच्या टप्प्यावर. लहान व्यवसाय, सरकारी काम, नवीन स्रोतांमधून पैसा, जुन्या नुकसानांची भरपाई. ज्या व्यक्तींनी कटुतेत साथ दिली त्या टिकल्या. नवीन प्रामाणिक लोकांचे आगमन. दारू व्यसनातून सुटका, योग, प्राणायाम, ध्यान यामुळे मानसिक शांती. व्यसनमुक्तीचे संकल्प पूर्ण. कुटुंबात शांतता आणि समेट, तुटलेले संबंध जोडले जाण्याचा काळ. काहींनी पुन्हा विवाह केला किंवा कुटुंब उभं केलं. सहा. दोन हजार पंचवीस नंतरचा कालखंड, उन्नती आणि स्थैर्य. शनी मेष राशीत, व्यवसाय, नोकरीत नवे शिखर. स्वतःचा उद्योग, परदेशी संधी, नवीन प्रकल्प. विवाहासाठी शुभ काळ. आधीच्या नात्यात आलेले गाठी सुटतात. शारीरिक आणि मानसिक आरोग्य, आधीच्या रोगांचा नाश, फिटनेस, ध्यानाचे फायदे. आध्यात्मिक दृष्टिकोन, आतापर्यंतचा प्रवास म्हणजे काय? शनीने काय शिकवलं? स्वतंत्र विचारसरणी आणि स्वावलंबन. कोण खरे कोण खोटे हे स्पष्ट केलं. सहनशीलता आणि संयमाचं महत्त्व शिकवलं. राहू केतूच्या प्रभावाने काय घडलं? राहूने भ्रम निर्माण केला, स्वार्थी लोकांवर विश्वास ठेवायला भाग पाडलं. केतूने कटू सत्य दाखवलं, परंतु तुटलेली नाती पुन्हा जोडली नाहीत. आता काय कराल? शनीस प्रसन्न करण्यासाठी शनिवारी तेल तिळाचा दान, काळ्या कुत्र्याला पोळी, काळ्या गायची सेवा, शनी चालिसा, शनी स्तोत्र, नवग्रह शांती. व्यसनमुक्तीसाठी ध्यान, प्राणायाम, संकल्प शक्ती वाढवा. व्यसनमुक्ती केंद्र, समर्थन गटात सामील व्हा. आर्थिक उन्नतीसाठी कार्यक्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला. छोटे पावले, सुरक्षित गुंतवणूक. मन शांतीसाठी महामृत्युंजय मंत्र. गुरु शिष्य परंपरेचे अनुसरण. तुमच्या सहनशीलतेला, धैर्याला आणि शिकलेल्या धड्यांना सलाम. तुमचं आयुष्य आता उजळणार आहे हे नक्की. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.